माणदेश भूषणमध्ये सर्वांचे स्वागत. आज आपण हॉटेल मायरा मेसमध्ये आलेलो आहे. सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील Dahiwadi येथील Dahiwadi कॉलेजच्या समोर हॉटेल मायरा मेस आहे. संजय खरात व त्यांच्या पत्नी नूतन खरात हे पती पत्नी हॉटेल मायरा मेस चालवत आहेत. खरं तर आपण त्यांना हे विचारावे की तुम्ही या व्यवसायाकडे का वळाला आणि हा व्यवसाय तुम्ही कशा पद्धतीने यशस्वी केलेला आहे. सर्वप्रथम तुम्हा दोघांचंही स्वागत आणि एक सांगा की हॉटेल व्यवसाय का तुम्ही निवडला?
हॉटेल व्यवसाय म्हणजे माझं थोडं शिक्षण कमी आहे. शिक्षण कमी असल्यामुळं मी माझे भरपूर व्यवसायाच्या अगोदर पण केले होते.
कोणकोणते केले होते?
चप्पल व्यवसाय होता, नंतर माझी पानटपरी होती, काय तर याच्यात पण काय आपल्याला यश नाही मिळालं. थोडं थोडं करून म्हटलं चला वेगळं काहीतरी आपण करू. यासाठी आम्ही घरगुती मेस चालू केली. मेस चालू करता करता मग घरूनच करत असताना परत तिकडे ही जागा घेतली, मेस चालू केली परत इथंच. आणि आता मेस करत करत आम्ही हॉटेल व्यवसाय सुरू.
शिक्षण किती झालंय तुम्ही म्हणत होता?
शिक्षण माझं चौथी पास आहे.
चौथी पास आहे. हॉटेल व्यवसायाची सुरुवात कशी केली मग तुम्ही?
हॉटेल व्यवसायाची सुरुवात अशी केली की या मेसमधूनच केली. म्हणजे जसे आम्हाला डबे येत गेले, मग थोडे थोडे त्याच्यातून थोडंसं आम्ही जे काय प्रॉफिट राहील किंवा काय होईल त्याच्यातून थोडे थोडे पैसे शिल्लक ठेवत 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 तीच आपलं भांडवल म्हणून आम्ही उभं केलं.
म्हणजे आर्थिक उभारणी तुम्ही त्या पद्धतीने केली.
या पद्धतीने केलं.
बरं, एक सांगा की खरं तर सर्वांनाच एक प्रश्न पडतो की हॉटेल व्यवसाय म्हटलं का धोका असतो, तर कोणत्या प्रकारचा धोका हा शब्द म्हणजे हॉटेल मालकांच्या तोंडात येतो?
धोका म्हणजे हा कामगारांच्यामुळे धोका असतो.
म्हणजे कोणत्या प्रकारचे कामगार ते?
काम कामगार म्हणजे समजा आपण कुक ठेवतो, म्हणजे आचारी थोडक्यात, आचारी म्हणा, वेटर म्हणा. मग हेच जर अगदी आपल्याला वेळ त्यांच्या भरोश्यावर जर धंदा करायचा म्हटलं तर हा धंदा कामगाराच्या भरोश्यावरती नाही. हा स्वतः जर आपण मालक न बनता आपण स्वतः कामगार म्हणून जर उतरलो आणि आपण स्वतः जर सगळं काय करत असेल तर इथं या धंद्यात धोका खाण्याची काहीच गरज नाही.
म्हणजे हॉटेल व्यवसायातला धोका कामगारांचा आहे.
कामगारांच्यामुळे आज उद्या समजा कामगारच पळून गेले किंवा काय झालं, तो रात्रीचा निघून जातो, त्यासाठी हॉटेल परत बंदच पडतं ना.
आणि
ते बंद न पडता त्यासाठी आपण स्वतः वैयक्तिक सगळं काय करणं हे आपलं काम.
आता एक सांगा की आता तुम्ही मालक आणि कुक असं दोन्ही म्हणजे स्वयंपाकी असं दोन्ही भूमिका बजावत आहात.
हो, दोन्ही दोन्ही आम्ही
कोणकोणते पदार्थ तुम्ही आता बनवता?
आम्ही आता व्हेज नॉनव्हेज दोन्ही पदार्थ आहेत आमच्याकडे. चिकन चिकन मसाला असतो, चिकन थाळी आहे, कलेजी असतो, पेटा असतो, चिकन खिमा आहे, पालक चिकन आहे, बिर्याणी आहे, दम बिर्याणी वगैरे.
बरं, एक सांगा की आता तुम्ही हॉटेल व्यवसाय करत आहात, तर ग्राहकांची पसंती कोणत्या पदार्थाला आहे सर्वात?
जास्त पसंती नॉनव्हेज आहे.
का बरं, कारण काय त्याचं?
कारण म्हणजे कसं असतं, लोकांना जी चव आवडते, आता शक्यतो बाहेर माणूस येतो म्हणजे तो नॉनव्हेज खायलाच येतो, शाकाहारीवाला कदाचितच येतो, कारण शाकाहारी तर तो घरी रोजच खातो, पण नॉनव्हेजसाठी लोक बाहेर थोडीशी हौशी असतात.
ब बरं, तुमचा आवडीचा पदार्थ कोणता आहे, म्हणजे की जो ग्राहकांना तुम्ही चांगल्या पद्धतीने बनवून देता?
माझं पालक मटण आहे, पालक चिकन आहे, खिमा पालक आहे, हे जरा आवडीने म्हणजे लोक खातात आणि पौष्टिक पदार्थ हे पालकमध्ये बनते.
बरं, मासे वगैरे तुम्ही बनवता का?
मासे वगैरे आम्ही अजून बनवत नाही, पण नक्कीच हळूहळू आम्ही तेही चालू करतो.
हॉटेल व्यवसाय म्हटलं का बऱ्याच वेळेला प्रश्न पडतो किंवा असा एक समज आहे की हा तोट्याचा व्यवसाय आहे. नक्की कारण काय आहे? म्हणजे
तोटा होण्याचं काही कारणच नाही. पहिली गोष्ट, जर आपण स्वतः जर कामगार म्हणून जर उतरलो या धंद्यात की बाबा काय ना आपण स्वतः सगळं बनवलं बनवाय वगैरे शिकलो, तर याच्यात तोटा होण्याचं कारणच नाही. कारण तोटा कशाला म्हणतो, बाबा चला बाबा आपल्याकडे काय आज शिल्लक राहिला, माल मटेरियल राहिले, काय राहिले आणि वापर आपण कसा करतोय त्याच्यावरती पण आहे ना हे सगळं. जर कामगार ठेवले तर ते वापर बरोबर करत नाही. आज स्वतः आपण जर सगळे कुठल्या भाज्या बनवतोय किंवा काय माल मटेरियल बनवतो, आपण स्वतः मालक असल्यामुळे आपण व्यवस्थित सगळे हँड बनवू शकतो मोजमापाने, तसं कामगार बनवू शकत नाही. त्यामुळे जो मालक जो तोट्यात जातो ते कारण तेच आहे, कामगारांच्यामुळेच जातो. तो पहिलाही प्रश्न आहेच मला. सर्वच पदार्थ जर मालकाने व्यवस्थित चांगले क्वालिटीचे किंवा एक टेस्ट आपण म्हणतो ती टेस्ट जर मालकांनी दिली तर ऑटोमॅटिक मालक हा कोणताही फायद्यात राहणारच आहे, नुकसान होण्याचं काही कारणच नाही. जे काय समजा आपल्याला चार रुपये मिळतात ते आपल्याला आपण स्वतःच्या मेहनतीवरतीच कमवतो आणि मेहनत तुमची, ह्याच्यात कष्ट पण आहेतच, कष्ट केलं तर आहे, नाही तर मग काय उपयोग नाही त्याचा. म्हणून रात्रंदिवस हे कष्ट, तुमची एक मेहनत, तुमची चव हे महत्त्वाचे.
आता हॉटेल व्यवसाय करत आहेत त्यांना यशाचा काय कानमंत्र द्याल तुम्ही?
यशाचा कानमंत्र एकच आहे की त्यांनी कामगारावरती विसंबून राहू नये, स्वतः आपण कामगार म्हणूनच काम केलं पाहिजे हॉटेलवर, तरच तो मालक सक्सेस होऊ शकतो, अन्यथा नाही.
त्यामध्ये अजून एक असं आहे की तुमची जर कायम चव जर राहिली, जी आपली क्वालिटी म्हणतो किंवा आपली टेस्ट म्हणतो, चव, ती जर चव तुमची स्वतः जर मालक म्हणून जर तुम्ही जर बनवत असाल तर तुमची चव कधीच बदलणार नाही. आणि तुमची ज्या दिवशी चव बदलणार त्या दिवशी कस्टमर तुमचे कमी होणार आणि ॲटोमॅटिक तुमचा धंदा वगैरे म्हणजे थोडं कमी होत जाणार. आणि ग्राहक एकदा तुटले की मग शेवटी लॉस होणं होणं ही साहजिकच आहे.
कोणकोणते पदार्थ तुम्ही अ, बनवता?
मी चपाती आणि भाकरी बनवते.
का बरं तुम्ही का बनवता स्वतः?
स्वतः चपातीची चव, भाकरीची चव न बदलण्यासाठी मी स्वतः बनवते.
तुम्ही अ, हॉटेल व्यवसाय करत आहात आणि त्या जोडीला तुमचं मेस पण चालू आहे. तुमच्या अनुभवातून अ, महिलांना काय सांगचाल, नोकरी करा का व्यवसायाकडे वळा म्हणून?
मी महिलांना सांगेन व्यवसायाकडे वळा.
का बरं, कारण काय?
व्यवसाय छान आहे, केला तर भरपूर त्याच्यात फायदा मिळतो.
यशस्वी व्यवसाय कसा करावा याचा कानमंत्र संजय खरात यांनी दिलेला आहे आणि महिलांनी व्यवसाय करावा हा पण एक संदेश अ, नूतन खरात यांनी दिलेला आहे. माणदेश भूषणला या दोघांनी माहिती दिल्याबद्दल त्यांना धन्यवाद आणि त्यांच्या या हॉटेल व्यवसायास माणदेश भूषण परिवारातर्फे मनापासून शुभेच्छा.